आपल्यासोबत आता शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे जे जोडलेले आहेत. राजू वाघमारेजी, एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये जय हिंद जय महाराष्ट्रानंतर जय गुजरात म्हटलेलं आहे, या त्यांच्या घोषणेचं तुम्ही समर्थन करताय?
एक लक्षात घ्या, मला वाटतं आपण महाराष्ट्रामध्ये काही पक्ष उगाच जास्त अति दाखवण्याचा प्रयत्न करतायत. साहेबांनी जय हिंद जय महाराष्ट्र केलं ना, मग जय गुजरात बोलल्याने काय महाराष्ट्राचं तर का नाही नाही नाही, प्रश्न एक लक्षात घ्या, कोणाला काय गरज असते किंवा कोणाला काय बोलायचं असतं याच्यावर तर कोणी बंधन घालू शकत नाही, हा पहिला मुद्दा आहे.
पण गरज काय होती? गरज होती असं वाटतंय तुम्हाला?
आणि दुसरा मुद्दा की जय महाराष्ट्र बोलल्यानंतर जय गुजरात बोललेत ना, तर त्याच्याने काय फरक पडतो? गुजरात तर भारतामधलंच.
नाही ना राजू वाघमारेजी, सामाजिक सर्वसामान्य व्यक्ती असेल त्यांनी काय बोलावं आपण त्याला बंधन घालू शकत नाही. मात्र तुम्ही एखाद्या सामाजिक जीवनामध्ये तुम्ही वावरत असताना, एका मुख्य पदावरती असताना राजकीय व्यक्तींना असं बोलणं, त्यातही सध्या मराठी हिंदी वाद पेटलेला आहे, या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही विरोधकांना फुलटॉस का देताय?
नाही नाही, विरोधकांना फुलटॉस देण्याचा प्रश्नच येत नाही. ते जे बोलले ते जय महाराष्ट्रानंतर आता जय गुजरात बोलले, जय भारत बोलले, त्याच्याने काय फरक पडतो? मला काय समजत नाही की महाराष्ट्रात राहणारे, नाही नाही, गाव विरोधकांना कोण विचारतंय?
फरक पडतो ना, विरोधकांनी सुरू केलं.
तुम्ही एक लक्षात घ्या की महाराष्ट्रात राहणारा माणूस महाराष्ट्राशिवाय दुसरं काय त्यांनी बोलायचंच नाही का? दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायचं नाही का? असा काय महाराष्ट्रातला नियम आहे का? मग कसला पुरोगामी महाराष्ट्र आपण बोलतोय? ते बोलले ना जय हिंद जय महाराष्ट्र केलं ना, पहिला मान महाराष्ट्राला दिला, त्याच्यानंतर ते जय गुजरात बोलल्याने फरक काय पडतो? मला काय कळत नाही आपण का त्या गोष्टीला वेगळं चित्र रंगवण्याचा प्रयत्न विरोधक करतायत आणि मीडिया त्याच्यामध्ये सहभागी होते, चुकीचं आहे.
नाही ना, मीडियाला तुम्ही पण विषय देताय ना. जर आज एकनाथ शिंदे जय गुजरात बोललेच नसते तर ही बातमीच झाली नसती ना. तुम्हीच बातमी दिली ना आम्हाला.
पण मला काय बोलायचंय की जय गुजरात बोलल्याने कोणाचं काय कमी झालं? जय महाराष्ट्र बोलले ना अगोदर, मला काय कळत नाही. जय महाराष्ट्र अगोदर बोलल्यानंतर हा बाबा ते जय महाराष्ट्र बोलले नाहीत, त्यांनी महाराष्ट्राबद्दल काही बोलले नाहीत आणि मग फक्त जय गुजरात बोलले.
बरं, मग राजू वाघमारेजी, याआधी ज्या ज्या वेळेस कार्यक्रम झालेले आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये आलेले, अमित शहा आलेले आहेत, त्या त्या कार्यक्रमामध्ये का जय गुजरात बोलले नाहीत किंवा इतर वेळेस का जय गुजरात बोलत नाहीत, आत्ताच का?
बघा, एक लक्षात घ्या, आमच्या नेत्याला कधी काय बोलायचं याची डिसिजन माझा नेता घेईल ना.
हो, अगदी बरोबर आहे.
मग हे बाकीच्यांनी थोडी सांगणार त्यांना की तुम्ही आत्ता का नाही बोललात, अगोदर का नाही बोललात. आणि ते जय गुजरात जे बोलले ते जय महाराष्ट्रानंतर बोलले, एक गोष्ट लक्षात घ्या.
नाही अहो, व्यासपीठावरचा एक अलिखित नियम आहे असा की ज्या ज्या राज्यात तुम्ही जर उद्या गुजरातमध्ये गेलात तिकडे बोललात चालतं, मात्र महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम असेल तर जय हिंद जय महाराष्ट्र इतकंच बोलतात.
त्याच्यामुळे
आणि पहिल्यांदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जय गुजरात बोललेत.
नाही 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 नाही, एक लक्षात घ्या की आपल्याकडे असा नियम, प्रोटोकॉल असं कुठे काही नाही आहे. कोण बोलत नाही आणि कोणी बोलायला सुरुवात केली तर त्याच्याने काय फरक पडणार आहे?
मग बाकी राज्यांची का नावं नाही घेतली?
अहो पण जर मला जर उद्या त्यांना आम्हाला गुजरातचं नाव घ्यायचंय तर त्याला विरोधकांचा आक्षेप काय?
बरं,
मला काय कळत नाही.
अहो हाच आक्षेप आहे विरोधकांचा, हाच आक्षेप आहे की विरोधकांनी यावेळेस या अगोदर अनेक वेळा हा आरोप केलेला आहे की महाराष्ट्रातले, MUMBAIतले अनेक उद्योग गुजरातला गेलेले आहेत, बाकी राज्यांचं त्यांनी नाव घेतलं नव्हतं आणि आता पुन्हा एकनाथ शिंदे जय गुजरातच बोलतायत, हा विरोधकांचा आक्षेप आहे.
मला हा आक्षेप हा बघा, जय गुजरात बोलल्याने उद्योगधंदे आमच्या काळामध्ये गुजरातला गेलेले नाहीत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्योगधंदे गुजरातला गेले. लक्षात घ्या, ज्या वेळेपासून आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर आता आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकही उद्योगधंदा हा गुजरातला गेलेला नाही. त्याच्यामुळे जय गुजरात बोलल्याने उद्या महाराष्ट्र आपण गुजरातला देतोय, महाराष्ट्र विकतोय, या सगळ्या गोष्टी मूर्खासारखं करण्याची काय गरज नाही. जय गुजरात बोलल्याने काय कोणाचं कमी होतंय? त्याच्या अगोदर जय महाराष्ट्र बोललेले आहेत, काय फरक पडतो?
मात्र राजूजी, काही वेळापूर्वी रुपाली ठोंबरे पाटील सुद्धा आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या, त्यांनी हाच आक्षेप घेतला की जय गुजरातची गरज नव्हती, हे लांगुल चालन करण्याचा प्रयत्न होतोय का असं सुद्धा म्हटलं गेलं, असं विरोधकांचा सुद्धा आरोप आहे.
म्हणजे आपण महाराष्ट्रात राहून, हा, अहो माझं काय मत आहे, एक लक्षात घ्या, कोणाला काय वाटत असेल लांगून चालन, कोणाला वाटत असेल की ते ज्या पद्धतीने बोलले, आम्ही बोललो ना, आम्हाला काय फरक पडतोय? आम्ही ह्याच्यासाठी बोललो की जय महाराष्ट्र नंतर जय गुजरात बोललो, कारण अमित शहाजी गुजरातचे आहेत.
बरं राजूजी, शेवटचा प्रश्न, अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत, मग जर एकनाथ शिंदे यांनी जय दिल्ली बोललं असतं तरी एक वेळ समजू शकलं असतं, जय गुजरातच का, याचं उत्तर तुम्ही कसं द्याल? जय गुजरात हा शब्द का?
उगाच हे वाढवण्यात काही अर्थ नाही. तुम्ही जे प्रश्न विचारतायत आणि विरोधक जे बोलतायत हे पोरकटपणाचं लक्षण आहे. पुरोगामी महाराष्ट्रात आपण जय महाराष्ट्र बोललो, त्याच्यानंतर जर ते बोलले असतील तर त्याच्यात एवढं मोठं भांडवल करण्याचं काही कारण नाहीये.
तुम्ही समर्थन करताय त्यांच्या घोषणेचं? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
डेफिनेटली, का नाही करणार? कारण जय महाराष्ट्रानंतर ते बोललेले आहेत ना जय गुजरात. उद्या मी जय महाराष्ट्रानंतर मी उद्या बोललो जय कर्नाटका, काय आता मी जर तसं बोललो तर कोण काय मला बोलणार आहे? भाषा स्वातंत्र्याला बंदी आहे का भारतामध्ये? जय पाकिस्तान तर कोण बोलत नाही ना, आपल्या देशातल्या राज्याचं नाव घेऊन बोलतायत.
ठीक आहे,
मग एवढं त्याचं अवडंबर माजवण्याचं कारण काय?
ठीक आहे. राजू वाघमारेजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.